एका युद्धप्रसंगी भगवान शंकराने एका युद्धप्रसंगी भगवान शंकराने क्रोधाने आपल्या जटा आपटल्या. त्या ठिकाणी एक मनुष्य उत्पन्न झाला, त्याचं नाव काय? भगवान शंकराने त्याचा विवाह एका स्त्रीशी लावून दिला, तिचं नाव काय? त्यांना दोन अपत्य झाली, त्यांची नाव काय? त्याला एक धनगर विद्या शिकवली, त्या विद्येचं नाव काय? बुवा आज बुवा माझा प्रश्नपत्राचा विषय आहे तो समजून घ्यायचा बुवा, उगाचच नाव लावून घेऊ नका, कारण विषय पदातून गा गातून गातोय लक्षात असू द्या गातून. आणि आज बुवा मी कुणबी आहे बुवा, कुणब्याचं लेकरू आहे बुवा. माझा असा कोणताही हेतू नाही आहे की कोणाला दुखवण्याचा हे नाही आहे, परंतु आमचं काय झालं माहिती आहे का, आमचं वस्ताद जसं बुवा तसा कार्यक्रम झाला. हे ज्यांना ट्युनिंग जमत नाही बुवा, आणि ते जमतं समोरचा बुवा तसा असेल तसं प्रश्न त्या बुवानं समजून गेले असतील बुवा काय म्हणायचं मला. बुवा माझा प्रश्न तुम्हाला सांगितलं आहे, उत्तर शास्त्रात तरी द्यायचं आहे आणि ग्रंथातही पटवून द्यायचं बुवा, लक्ष असू द्या. हॅलो ये बुवा ये शाबाश. काढू कशाला याला मी चिमटांग, पळून जाईल सोडून लंगटांग. काढू कशाला याला मी चिमटांग, पळून जाईल सोडून लंगटांग. आहे चिडकुरे एक नंबर, आहे चिडकुरे एक नंबर. हो आधीच सांगतोय खरं खरं इथं उपजला धनगर. अहो आधीच सांगतोय खरं इथं उपजला धनगर.
काढू कशाला याला मी चिमटा, पळून जाईल सोडून लंगटा. आई तिडकुर एक नंबर, आई तिडकुर एक नंबर.
अहो आधीच सांगतोय खरं खरं तिथं उपजला धनगर. अहो आधीच सांगतोय खरं खरं तिथं उपजला धनगर.
सगळ्यांना असावं टाव, या धनगरात सांगा नाव.
या धनगराचं नाव असावं, या धनगराचं सांगा नाव.
देवा देवा हा खातोय भाव, भोळेपणाचा आणतोय आव.
भोळेपणाचा आणतोय आव, भोळेपणाचा आणतोय आव.
रुबाब बारी एक नंबर, घोंगडी घेऊन खांद्यावर. रुबाब बारी एक नंबर, घेऊन खांद्यावर. आहे तिडकुर एक नंबर, आहे तिडकुर एक नंबर. अहो आधीच सांगतोय खरं इथं उपजला धनगर. आधीच सांगतोय खरं इथं उपजला धनगर.
अहो आधीच सांगतोय खरं तिथं हा उपजला धनगर. आधीच सांगतोय खरं तिथं हा उपजला धनगर.
कलगी चोराचा आहे हटाव, डोकं लावा जरा कवीराव.
डोकं लावा जरा कवीराव, डोकं लावा जरा कवीराव.
धनगरात सांगा नाव, प्रश्न फोडून जिंकून जाव.
प्रश्न फोडून जिंकून जाव, प्रश्न फोडून जिंकून जाव.
भानुदासाचा घराणी शान, आज बुवा तुझा ठेवतोय मान. भानुदास घराण्याची शान, आज बुवा तुझा ठेवतोय मान. पहिल्या बारीत सांगतोय बर, पहिल्या बारीत सांगतोय बर. अहो आधीच सांगतोय खरं इथं बुवा उपजला धनगर. अहो आधीच सांगतोय खरं इथं उपजला धनगर.
अहो आधीच सांगतोय खरं तिथं हा उपजला धनगर. अहो आधीच सांगतोय खरं तिथं हा उपजला धनगर.
काढू कशाला याला मी चिमटा, पळून जाईल सोडून लंगटा. ए आळू कशाला याला मी चिमटा, पळून जाईल सोडून लंगटा. आई तिडकुर एक नंबर, आई तिडकुर एक नंबर. अहो आधीच सांगतोय खरं
हा उपजला धनगर. अहो आधीच सांगतोय उपजला.
ये.
अहो आधीच सांगतोय खरं तिथं हा उपास लाजल कर.
बुवा, माझी पहिली बारी संपली जाहीर करतो आणि तुम्हाला पहिल्या बारीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.